नमस्कार, आपण पाहत आहात सिटी न्यूज. एक नजर टाकूया नागपूरच्या क्राईम जगतावर. बातमी आहे नागपूर रेल्वे स्टेशनवरील एका चोरीच्या खुलासाची. जाणून घेऊया सविस्तर बातमी.
नागपूर रेल्वे पोलीस ठाण्याअंतर्गत तीस जानेवारी रोजी एका मोठ्या मोबाईल चोरीच्या प्रकरणाचा तपास उघडकीस आला. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार अज्ञात चोरट्याने त्याच्या विवो कंपनीचा मोबाईल किंमत अंदाजे अठरा हजार पाचशे रुपये चोरी केला. त्यानंतर पोलिसांनी गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे तपास सुरू केला. त्यातच एक अतिरिक्त माहिती प्राप्त झाली की आणखी एका प्रवाशाचा मोबाईल चोरीला गेला. या माहितीवरून रेल्वे पोलिसांनी तपास सुरू केला आणि आरोपी हरिलाल दीनदयाल कनोजिया, वय वर्ष पस्तीस, राहणार रिवा, मध्य प्रदेश याला रेल्वे पोलीस स्टेशन परिसरातून अटक केली. आरोपीस ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी कबुली केली की त्यांनी वेगवेगळ्या रेल्वे प्रवाशांकडून एकूण सात मोबाईल चोरले. आरोपीकडून जप्त केलेल्या सात मोबाईलचा एकूण किंमत एक लाख एकोणतीस हजार पाचशे रुपये आहे. आरोपीने कबुली केली की यापूर्वी देखील त्यांनी चार मोबाईल चोरले असून त्यावर आठ विविध गुन्हे दाखल आहे. तसेच यापूर्वी आठ गुन्ह्यात त्याला अटक सुद्धा करण्यात आली होती.
नागपूर रेल्वे पोलिसांच्या उत्कृष्ट कारवाईमुळे सात मोबाईल चोरीच्या गुन्ह्याचा खुलासा करण्यात आला आहे. आरोपी हरिलाल दीनदयाल कनोजिया याची अटक आणि एक लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करणे पोलिसांच्या प्रयत्नाने फलित आहे. पुढील तपास सुरू आहे आणि पोलिसांचे म्हणणे आहे की त्याचे साथीदार देखील पकडले जातील. पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.